आदरणीय वडीलधारी, सर्व सन्माननीय बंधू भगिनी, माझ्या युवक मित्रांनो आणि या निवडणुकीमध्ये जे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे शिलेदार आहेत, सर्वांनाच मला आवर्जून सांगायचंय की आजची आपली रॅली जी आहे ती भव्य दिव्य झाली, ऐतिहासिक झाली. एवढ्या प्रचंड संख्येने, एवढ्या उत्साहात आपण सहभागी झाला त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आता हा उत्साह जो आहे दोन तारखेला मतदानातून आणि तीन तारखेला आपल्या रिझल्टमधनं निश्चित दिसेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. तुमची जबाबदारी काय? याच्या आधी मी आपले विषय मांडलेत. आता आपली जबाबदारी, तुमची, माझी, आपल्या सगळ्यांची जबाबदारी एकच आहे. आपल्याला मोदी साहेबांनी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि आपले अतिशय वेगळे असे राजकारणी असलेले अमित भाई शहा केंद्रीय गृहमंत्री यांनी जे आपल्याला सांगितलंय, काय सांगितलंय? तुळजापूरचं काय करायचंय आपल्याला? वैश्विक दर्जाचं, वैश्विक म्हणजे काय, जागतिक स्तराचं धार्मिक पर्यटन स्थळ करायचंय. हजार अठराशे कोटी काहीच नाही. तुम्ही उद्या म्हटला पाच हजार कोटी पाहिजे तुळजापूरला, तर ते आणून दाखवण्याची जबाबदारी माझी आहे. आपल्या तुळजापूरमध्ये राहणारा प्रत्येक जो नागरिक आहे त्याचं उत्पन्न दुप्पट तिप्पट चौपट करण्याची जबाबदारी माझी आहे. रेल्वे आणतोय आपण, आपण आपल्या भागामध्ये हॉटेल मोठे आणतोय, उद्योग व्यवसाय प्रचंड वाढवणार आहोत, रोजगाराची संधी प्रचंड आपल्या तुळजापूरमध्ये आपण वाढवणार आहोत. आईचे सेवक आहोत आपण. मी नेहमी सांगतो की आईने, आई तुळजाभवानीने मला इथे बोलवून घेतलंय आपली सेवा करण्यासाठी. आपण दोन दोनदा मला मतदान करून विश्वास टाकून आपण मला जबाबदारी दिली आपलं प्रतिनिधित्व करण्याची, आणि आता आईने जी जबाबदारी दिली आहे ती पूर्ण करण्याशिवाय मी ते शांत काही थांबणार नाही. अतिशय ताकदीने नियोजनबद्ध आपण काम करतोय. एकीकडे विकास करताना लोकांना आपण विश्वासात घेतोय. आपण आराखडा जो आहे तो जनतेसमोर मांडला. लोकांनी सांगितलं, आपल्या नागरिकांनी, की जे भाविक येतात त्यांना महाद्वारातनच यायला सोय करा, आणि मग आपण ते मान्य केलं. दर्शन मंडपही तिथेच करू म्हटलं. विरोधक काही खोट्या गोष्टी सांगतात, अफवा पसरवतात. आरदवाडीच्या बाबतीत आता नरेश काका परत सांगत होते, फक्त रस्ता जो आहे तो आपण व्यवस्थित करणार आहोत, तिथलं एकही घर घर आपण हलवणार नाहीये.
जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही की नाही आम्हाला इथे अजून काहीतरी वेगळं करून पाहिजे, जोपर्यंत तुम्ही सहमती देत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट होणार नाही. परंतु जर कोणी मुद्दाम खोडसाळपणा करत असेल तर ते देखील आपण सहन करणार नाही. आईचं तुळजापूर हे आपल्याला विकसित करायचंय. आलेला भाविक जो आहे इथे आल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर ऊर्जित अवस्थेत त्यांनी जायला हवं. सगळीकडे जाऊन त्यांनी सांगायला हवं की तिरुपतीला गेल्यानंतर जो आनंद मिळतो, शिर्डीला गेल्यानंतर जो विश्वास मिळतो, जी ऊर्जा मिळते, तशीच ऊर्जा आपल्या तुळजापूरमध्ये देखील मिळते. हे प्रत्येक भाविकांनी सांगणं अपेक्षित आहे. सध्या दीड कोटी भाविक येतात आपल्या तुळजापूरला दरवर्षी. ती संख्या तीन कोटी कशी करता येईल, पाच कोटी कशी करता येईल याच्यावरती आपण आता भर देतोय. आणि आपल्याला आता जे उमेदवार दिलेत, विठू भैयाला तर आपण ओळखता, कोणी काही आलतू फालतू बोललं कोणी विश्वास ठेवेल का?